नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत टमाट्याची आंबट गोड तिखट अशी चटपटीत चटणी. ही चटणी बनवायला खूपच सोपी आहे आणि ती घरच्याच साहित्यात झटपट बनते. घरात काही भाजी शिल्लक नसेल तर तुम्ही ही झटपट चटणी बनवू शकता. एक वेळा करून ठेवली तर फ्रीजमध्ये ठेवून आठ ते दहा दिवस तुम्ही आरामात तिला खाऊ शकता आणि चवीला इतकी अप्रतिम लागते की लहान मुलंसुद्धा तिला आवडीने खातील. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये प्रवासात घेऊन जाऊ शकता. तेव्हा ही रेसिपी सोपी आहे आणि आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला चटणी करण्यासाठी इथं मी साधारण मीडियम साईजचे सहा टमाटे घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टमाटे घेताना असे पूर्ण लालसरच घ्यायचे, अर्धवट कच्चे वगैरे घ्यायचे नाही. आता त्यांना आपण कट करून घेणार आहोत. त्यांच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आपल्याला. तर इथं मी टमाटरच्या देठाचा असा वरचा भाग असतो तो कट करून घेणार आहे. नंतर त्याला अर्धवट कापून छोटे छोटे तुकडे करून कट करून घ्यायचे आहेत. इथं टमाट्याच्या आपण मोठ्या फोडी करायच्या नाही तर लहानच करायच्या. मोठ्या फोडी ह्या लवकर शिजतही नाही आणि चटणीमध्ये त्या मोठ्या मोठ्या दिसतात, त्यामुळे फोडी करताना लहान साईजमध्येच कट करायच्या. त्या दिसायलाही खूप छान दिसतात आणि लवकरही शिजतात. एका टमाट्याच्या अशा फोडी करून घेतल्या आणि राहिलेल्या फोडी करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मी राहिलेले सगळे टमाटेही कट करून घेतले आणि असे छोट्या छोट्या फोडी करून घेतले. तर आता आपण टमाट्याची चटणी कशी करायची ते बघून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. नंतर त्यात तीन ते चार पळ्या तेल टाकून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि नंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्यांनाही व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित एक वेळा परतून घ्यायचं. नंतर आता त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. तर मी इथं आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. नंतर त्यामध्ये आपण जे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो होता तो टाकून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला लाल तिखट आणि हळद टाकलेला नाही, तर आपल्याला नंतर टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक वेळा असं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आहे. आता त्यांनाही व्यवस्थित एक वेळा परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. नंतर आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. तर आपण चटणी आंबट गोड तिखट करणार आहोत, तर इथं तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकून घेतली तरी चालेल. इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्यालाही आता टमाट्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गुळामुळे चटणीला फार छान टेस्ट येते.
चटणीला असा चिकटपणा येत नाही आणि चटणी अशी घट्टसर होते. मी दोन ते तीन मिनटं चटणी अशीच शिजू दिलेली आहे आणि त्याला बघा किती पाणी सुटलेलं आहे. गूळ पूर्णपणे विरघळून गेलेला आहे आणि आता त्यावर मी झाकण ठेवून दहा मिनटं याला व्यवस्थित शिजवून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर बघू शकता चटणी आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. बघू शकता मस्त अशी टमाटरची चटणी तयार झालेली आहे आणि बघू शकता मस्त शिजलेली आहे आणि रस्साही किती घट्टसर असं झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने ही चटणी एक वेळा नक्की ट्राय करून बघा. मी या अगोदर आंबट तिखट टमाटरची चटणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल, तिथं जाऊन बघू शकता. आता मी चटणीमध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे आणि तिलाही व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली चटणी तयार आहे. मी गॅस बंद करून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तर तुम्ही ही आंबट गोड तिखट चटणी एक वेळा नक्की ट्राय करा. तुम्ही ही चटणी भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबतही खाऊ शकता. तुम्ही ही चटणी जास्त प्रमाणात करून ती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तर साधारण आठ दहा दिवस आरामात ती तुम्ही खाऊ शकता आणि ती अजिबात खराब होणार नाही. तुम्ही प्रवासामध्ये मुलांच्या टिफिनमध्येही तुम्ही ही चटणी देऊ शकता. लहान मुलांनाही ही चटणी खूप आवडेल. घरात जर भाजी शिल्लक नसेल तर तुम्ही झटपट ही टमाटरची चटणी करून खायला देऊ शकता. तेव्हा तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.